दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कळवण दंगेखोरांची धरपकड सुरू. कळवण पोलिसांची धडक कारवाई, धिंड काढत नेले न्यायालयात. 3 दिवसांची पोलीस कोठडी, 14 दंगेखोर ताब्यात. दंगेखोरांमध्ये भीतीचे वातावरण. दिनांक 11 तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी चर्चेत असलेल्या बेपत्ता शेतमजूर प्रकरणानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांवर आता पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. आज दिनांक 11 ऑक्टोबर शनिवारपर्यंत 14 दंगेखोरांना ताब्यात घेतले. त्यांना कळवण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली. या कारवाईमुळे दंगेखोरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेक संशयित फरार झाल्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी सांगितले. बेपत्ता शेतमजुराच्या शोधासाठी नातेवाईक व समाजबांधवांनी पोलीस ठाण्यासमोर ठाणे मांडत अपहरण व ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी उग्र आंदोलन करीत पोलीस व ठाण्यावर दगडफेक करीत पोलीस गाडीच्या काचा फोडल्या. त्यामुळे शेतमजुराला शोधण्यासाठी पोलिसांनी 5 पथके तयार करून त्यास त्याच्याच घरातून ताब्यात घेत नाटकीय घडामोडींवर पडदा टाकला होता. आता कळवण पोलिसांनी पोलीस ठाण्यावर दगडफेक, तोडफोड करीत हायदोस घालणाऱ्या समाजकंटकांच्या मुसक्या आवळण्याची धडक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत आतापर्यंत 14 अटक करण्यात आली. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी दुपारी कळवण न्यायालयात हजर केले असता अधिक तपासकामी 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. या कारवाईत आरोपी बाळू माळी राहणार बापू जाधव, विकास सोनवणे, सचिन वाघ, गणेश सूर्यवंशी, करण पवार, सचिन पवार, सागर शिंदे, नितीन बागुल, कृष्णा पवार, सुनील जाधव, योगेश जाधव, सागर जाधव, कैलास सोनवणे यांना कळवण पोलिसांनी अटक केली. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांचे मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी कळवण तालुक्यातील बऱ्याच गावांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्त संकलन विभाग, नाशिक.